नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण इथे सत्यजित आता आपली सत्यागिरी वापरून निरूपाचा कसा काटा काढणार हे लवकरच बघायला मिळेल. कारण धूमकेतूने आता पैसे कमावून आपल्या नवऱ्याला हातभार लावायचं ठरवलेलं असतं. कारण सत्याने सगळ्यांसमोर धूमकेतूला शब्द दिलेला असतो ना, येत्या दसऱ्यापर्यंत तो धूमकेतूला सोन्याने मढवणार असतो. आणि हेच स्वप्न पूर्ण होण्यासाठी आता मीरा ही सत्याला कामामध्ये हातभार लावण्यासाठी आता फुलांची ऑर्डर घेते आणि ती वेळेवर पोचू नये म्हणून निरूपाने आता इथे मोठा डाव आखलेला असतो आणि तो डाव आता सत्यजित कसा उधळून लावणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर इथे आता सुजित कुमार हप्ता वसूल करण्यासाठी निरूपाच्या घरी आलेला असतो. आता निरूपाच्या घरी आलेला सुजित कुमार मात्र खूपच दादागिरी दाखवत असतो, कारण तेव्हा सत्यजित त्याला समोर कुठे दिसत नाही ना, त्यामुळे आता निरूपा आहे घरात, मग आपण तिच्याकडनं हप्ता वसूल करणारच आता असे म्हणत आता लगेच सुजित कुमार निरूपाला तडक म्हणू लागतो, निरूपा मला माझे पैसे हवेत आज हप्त्याच्या, नाहीतर मी तुझ्या घरातल्या वस्तूही घेऊन जाऊ शकतो, लवकरात लवकर मला पैसे दे निरूपा. त्याच वेळेस आता इकडे सोफ्यावरती बसलेल्या सत्याकडे निरूपा बघू लागते, कारण निरूपा ही लालचीच असते, कारण गरज असल्यानंतर सत्याच्या बाजूने कसं वळायचं हे तिला चांगलंच माहिती असतं. तिला वाटतं की आता हा सत्या सुजित कुमारला पळवून लावेल म्हणजे हप्ता भरायचं टेन्शनच उरणार नाही ना, म्हणून ती सत्यजितकडे बघू लागते. पण इकडे निरूपाची खोड कशी मोडायची ना हे सत्याला चांगलंच माहिती असतं. आता मात्र सुजित कुमारही सत्यजितकडे बघू लागतो. त्याच वेळेस सत्यजित लगेच सुजित कुमारला हात जोडतच म्हणू लागतो, सुजित कुमार एवढ्या सकाळी सकाळी हप्ता घ्यायला आलायस का तू? आता मात्र सुजित कुमार घाबरतो, अरे बापरे, हा सत्या घरातच आहे, नाही नाही नाही, आता माझं काही खरं नाही, मला इकडनं निष्ठावं लागेल, नाहीतर हा सत्या बापरे मला मारेन की काय. एकतर मागच्या वेळेस त्या ढवळीकरच्या नादाला लागून मी या सत्याला लई त्रास दिलाय, त्याच वेळेस या सत्याने मला फासाला लटकवलं होतं, अरे बापरे, आता पुन्हा जर या सत्याने मला तसं लटकवलं तर नाही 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 नाही, हा सत्या वेडा आहे, काहीही करू शकतो, मला इकडनं पळावं लागेल असे म्हणून आता सुजित कुमार लगेच तिकडनं पळ काढणार. ते सत्या पटकन उठतो आणि सुजित कुमारचा गळा पकडतो आणि म्हणू लागतो, सुजित कुमार साहेब तुम्ही हप्ता वसूल करायला आलात ना? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो पण ते. त्यावर सत्या म्हणू लागतो, मग का पळ काढताय तुम्ही? तुम्ही गुंड आहात ना, हप्ता वसुलीचं काम तुम्हाला जमतं की नाही ते सांगा आधी. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो जमतं ना, मी वसुली करत असतो, कसं आहे ना म्हणजे मी सगळ्या लोकांना पैसे देतो ना, मग ते पैसे वसूल करावेच लागतात आम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग ते पैसे निरूपाकडनं का वसूल करत नाही आहे तुम्ही? आता निरूपाला तर धक्काच बसतो. देविका पंकजाई आता सत्याकडे रागानेच बघू लागतात, हा सत्या काय बोलतोय? त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो सुजित कुमार, तुम्हाला हप्ता वसूल करायचा आहे ना, मग निरूपाकडनं करा की. आता सुजित कुमार मात्र घाबरतो, तत मम करू लागतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही जमत तुम्हाला, थांबा आता माझी आजी आणि मी सत्यागिरी वापरून कसा हप्ता वसूल करायचा ना हे तुम्हाला शिकवतो. तुझ्या वतीने सुजित कुमार निरूपाकडनं मी हप्ता वसूल करतो, चालेल? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो हो चालेल चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला माझा हप्ता मिळाला बस झालं. तसंही निरूपानेच कर्ज काढलंय ना, मग तिच्याकडनं घ्या तुम्ही हप्ता. आता निरूपा मात्र रागाने सत्याला म्हणू लागते, ए पनोती काय बोलतोयस तू, अरे या माणसाला हकलून लावायचं तर तू त्याची मदत करतोय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा मी कुणाची मदत करत नाही. आता सुजित कुमार हप्ता वसूल करायला आलाय आणि तू त्याच्याकडनं कर्ज घेतलंय ना निरूपा, हो किंवा नाही सांग. आता निरूपाला मात्र काय बोलावं काही सुचत नाही, कारण खरंच तिने पंकजच्या लग्नासाठी कर्ज घेतलेलंच असतं ना. आता लगेच सत्या आजीकडे बघू लागतो आणि आजीला म्हणू लागतो, आजे मग दाखवायची का आपली सत्यागिरी आणि घ्यायचा का निरूपाकडनं हप्ता वसूल करून? तेव्हा आजी लगेच आपला पदर कमरेला खोचते आणि म्हणू लागते, सत्या अरे ही सत्यागिरी मी तुला शिकवली आणि घाबरायचं कशाला, चल पटकन आपण दोघे मिळून आता या सुजित कुमारला दाखवूयाच हप्ता कसा वसूल करायचा निरूपाकडनं. आता लगेच निरूपा मात्र घाबरती, अरे बापरे ही म्हातारी आणि ह्या सत्या मिळून काहीही करू शकतात, मला तर खूप भीती वाटते, खरंच माझ्याकडनं माझे दागिने वगैरे काढून तर घेणार नाही ना, असे म्हणून आता निरूपा लगेच पाठीमागे सरकते. त्याच वेळेस सत्या आणि आजी दोघेही स्टाईलमध्ये सत्यागिरी वापरत निरूपाजवळ येतात आणि पटकन असे टेबलवरती पाय ठेवत लगेच आजी म्हणू लागते, निरूपा घरावर किती कर्ज काढलंय तू? निरूपा लगेच आता आजीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, सासूबाई ते. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा खरं खरं बोल, या घरावर किती कर्ज काढलं आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते म्हणजे सतरा लाख रुपये. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना, सतरा लाख रुपये कर्ज घेतलंय ना निरूपा, मग ते कोण तुझा बाप भरणार आहे का? चल पटकन हप्ता वसूल कर, लगेचच्या लगेच हप्ता हवाय म्हणजे हवा. आता मात्र निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना, मी हप्ते भरले असते पण माझ्याकडे ना पैसे नाही आहेत. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो अरे बापरे, निरूपाकडे पैसे नाही आहेत सुजित कुमार, आता काय करायचं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी नंतर भरेन ना, आता जा तुम्ही, तुम्ही जाऊ शकता, आता नाही आहे माझ्याकडे हप्ता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, हप्ता नाही आहे ना निरूपा तुझ्याकडे, पण सांगलीत तुझ्या नावाचं पार्लर आहे हे मला माहिती आहे निरूपा, निरूपा ब्युटी पार्लर, ते पार्लरचं काय करायचं मग, गहाण टाकते की काय ते पण, हप्ते भरते का काय? आता निरूपा मात्र घाबरते. देविका रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, बबडे असे डोळ्या वट्टारून बघू नको, हे बघ हप्ता वसूल करायला आलोय आम्ही आणि आम्हाला हप्ता पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, हो बरोबर बोलला सत्या तू, निरूपाचं पार्लर आहे, तिकडनं आपण पैसे काढू शकतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही हा, ते पार्लर माझं नाही आहे, ते पार्लर माझ्या सुनेचं आहे, तिने फक्त माझं नाव लावलं आहे त्याला. तेव्हा सत्यम लागतो, बरोबर, म्हणजे पार्लरची मालकीण आहे तर ती देविका. आता लगेच सत्यम लागतो, चल पटकन पार्लरचा हप्ता काढ. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मी कशाला देऊ हप्ता, मी नाही काढलं कर्ज. तेव्हा लगेच आता सत्यम लागतो, बघ निरूपा तुझी सून काय बोलायली, अगं तू या घरावरती एवढं कर्ज काढून तिच्यासाठी पार्लर उभी केलं आणि तीच सून तुला आज हप्ता द्यायला नकार देते, बघ बघ निरूपा. तेव्हा लगेच आता निरूपा देविकाकडे बघू लागते आणि रागातच देविकाला म्हणू लागते, देविका अगं काय बोलतेस तू, अगं तू हप्ता भरायला पाहिजे, मी हे कर्ज काढून तुझ्यासाठी पार्लर उभी केले, मग काय प्रॉब्लेम आहे तुला हप्ता भरायला. तेव्हा देविका म्हणू लागते, आई पण मी. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतोय, पार्लरची मालकीन लवकरात लवकर दोन दिवसात तुझ्या बापाला मलेशियाला फोन फिरवायचा, तू श्रीमंत घरची आहे ना, नाही करणार ना तू पार्लरचा लिलाव, मग चालेल मलेशियाला तुझ्या बापाला फोन लाव की तुला मी किती दिवसाची मुदत देऊ. ए सुजित कुमार किती दिवसाची मुदत देणार आहे तू हप्ता घेण्यासाठी. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, फार तर फार मी दोन दिवसाची मुदत देऊ शकतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ऐक ए बबड्याची बायको, दोन दिवसात तुझ्या मलेशियाच्या बापाला फोन फिरव आणि लगेच सतरा लाख रुपये मागवून घे. आता इकडे देविकाला तर धक्काच बसतो, देविकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. दोन दिवसात मलेशियाच्या बापाला फोन करून सतरा लाख रुपये मागवायचे, हे कसं शक्य आहे? ना मला कुठला श्रीमंत बाप आहे ना पैशावाला माझ्याकडे कोणी, मी तर एक गरीब घरची. आता मात्र हे सगळं कसं मी काय करू, हा मोठा प्रश्न आता देविकासमोर उभा असतो. आता मात्र देविकाला घाम फुटलेला बघून सत्याला मात्र तिच्यावरती संशय येतो, नक्कीच ही बबड्याची ही बबडी आपल्यापासून काहीतरी लपवते ना, अजूनपर्यंत हिचा बाप कुणाशी बोललाय ना कुणाला भेटलाय, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए बबडे अगं काय झालं, पार्लरवाली ना तू, लाली पावडरवाली, मग एवढी का घाबरली, अगं तुझा बाप आहे ना खरंच मलेशियाला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो आहे, पण ते आता त्यांच्या कामासाठी कुठेतरी बाहेरही गेले असतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग त्याच्या हाताखालची माणसं असतील, कोणीतरी ठेवत असेलच ना, मग लगेच फोन फिरवायचा आणि बापाकडनं पैसे वसूल करायचे. आता निरूपा मात्र मनोमनी खुश होते, अरे बापरे ही तर एक नंबर भारी आयडिया आहे, या आयडियामुळे तर आता खरंच देविकाच्या बापाकडनं आपण पैसा वसूल करू शकतो आणि मग माझ्या पंकजलाही मी काहीतरी बिझनेस सुरू करून देऊ शकते. आता लालची देविका लगेच तिच्या मनातलं असं लालच बाहेर आलेलं असतं. तेव्हा ती लगेच देविकाला म्हणू लागते, देविका अगं सत्या अगदी बरोबर बोलतोय, लगेच तुझ्या बापाला फोन लाव, नाहीतर तुझ्या भावाला लाव, मागच्या वेळेस तुझा भाऊ आला होता ना आपल्या घरी, त्याला फोन लाव आणि त्याच्याकडनं सतरा लाख रुपये मागवून घे, लगेच दोन दिवसात आले पाहिजे हा. आता मात्र देविकाला काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस निरूपा मला लागते, सुजित कुमार तू दोन दिवसाची मुदत दिली ना, मग दोन दिवसांनीच आमच्या घरी यायचं. माझ्या सुनेचा बाप मलेशियात असतो, खूप श्रीमंत आहे आणि तो नाही सतरा लाख रुपये तुझ्या तोंडावरती मारले ना तर नावाची निरूपा नाही, चल निघ. असे म्हणून आता निरूपाने मात्र सुजित कुमारला धक्के मारून तिकडनं काढून दिलेलं असतं, ते पण तोऱ्या तोऱ्यात. कारण तिला वाटतं की आता देविकाच्या बापाच्या घरनं पैसे येणार म्हटल्यानंतर हा घराचा प्रश्नच मिटून जाणार. आता मात्र इथे देविकाला घाम फुटलेला असतो, तिला काय करावं काही सुचत नाही. पण हे मात्र मीरा आणि सत्याच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या आता देविकाला म्हणू लागतो, बबडे मग दिवस मोजायला सुरुवात कर, दोन दिवसात तुला पै बापाकडनं पैसे मागवायचेत म्हणजे मागवायचेत, असे म्हणून सत्या रूममध्ये निघून जातो. त्याच वेळेस सत्या पाठोपाठ धूमकेतूही रूममध्ये येते. आता मात्र सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला जरा काही विचित्र नाही वाटलं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय झालं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, जेव्हा मी तिच्या बापाकडनं दोन दिवसात पैसे मागव असं म्हणताच तिचा चेहरा कसा झाला, नक्कीच ही बबड्याची बायको आपल्यापासून काहीतरी लपवते आणि ते सत्य आपल्याला शोधून काढावंच लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मलाही असंच वाटतं. मागच्या वेळेस जेव्हा तिचा भाऊ आपल्या घरी आला होता ना तेव्हा ती खूप घाबरल्यासारखी झाली होती. असं वाटत होतं की त्या दोघांमध्ये भावा बहिणीचं नातंच नाही. मी रूममध्ये गेल्यानंतरही मला जरा बघून त्यांना धक्का बसला होता. नक्कीच ही देविका आपल्यापासून काहीतरी लपवते बरं का. आता हे मात्र सत्या आणि मीराच्या लक्षात आलेलं असतं. आता मात्र दोघेही या देविकाचं भांडं कसं सगळ्यांसमोर फोडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर आता इथे आता मीराने ठरवलेलं असतं आता काम करून पैशांचा हातभार लावायचा, कारण सत्याची डार्लिंग गाडी त्याला मदत करत असते. सत्याला खूप भाडी येत असतात, कारण धूमकेतूला त्याला मंगळसूत्र बनवायचं असतं, सोन्यांनी मढवायचं असतं ना, तसा शब्द दिलेला असतो निरूपाला. आणि या निरूपाच्या नाकावर टिचून मी माझ्या धूमकेतूसाठी दागिने बनवणार म्हणून सत्या रात्रंदिवस कामाला लागलेला असतो. आणि इथे मीरानेही आता फुलांची ऑर्डर घेतली असते, म्हणजे फुलांचे हार बनवायचे आणि ते कार्यक्रमासाठी वेळेवरती पोचवायचे, कारण ह्या सगळ्या कामामुळे थोडासा माझाही हातभार यांना लागेल, म्हणजे यांना जास्त दगदग होणार नाही. आता मात्र हे सगळं फोनवरचं बोलणं आता मीराचं आणि तिच्या आईचं इथे निरूपाने ऐकलेलं असतं. तेव्हा निरूपा ठरवते, ए फुलवाली तुला लईच हौस आहे ना तुझ्या नवऱ्याला हातभार लावायची, पैसे कमवायची, मी पण बघते तू कसे पैसे कमवते, आता बघच उद्याचा दिवस कसा उजाडतो ते. आता इथे मीराने रात्रभर फुलांच्या माळा बनवून ठेवलेल्या असतात, कारण सकाळी सकाळी कार्यक्रमासाठी तिला ऑर्डर द्यायची असते ना. आता मीरा पटापट सगळी कामं आवरून आता ऑर्डर देण्यासाठी निघालेली असते. त्याच वेळेस आता निरूपा तिला थांबवते आणि म्हणू लागते, ए फुलवाली कुठे चाललीस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मी सगळी कामं आटपली, आता मला फुलांची ऑर्डर द्यायची, मला लवकरात लवकर पोचावं लागेल, असे म्हणून आता मीरा पटकन आपल्या रूममध्ये जाऊन पिशवी घेऊन येते. त्याच वेळेस आता लगेच समोर जणू निरूपानेच पाणी टाकलेलं असतं, त्या पाण्यावरनं पडल्याचं नाटक आता निरूपा करते. आता निरूपा जोरात ओरडताच आता मीरा धावत येते, काय झाले सासूबाई?
आता बघते तर निरूपा फडचीवरती पाय घसरून पडलेली असते. आता मीरा पटकन तिला उचलते. निरूपा मात्र हे सगळं नाटक करत असते, कारण काही करून या फुलवालीला घराबाहेर पडूच द्यायचं नाही, म्हणजे तिची ऑर्डर वेळेवरती पोचणार नाही आणि तिला पैसे भेटणार नाही आणि मग या सत्याला काही ती मदत करूच शकत नाही, असं तिचा डाव असतो ना. आता मीरा लगेच निरूपाला हळूहळू कसं तरी आता तिच्या रूममध्ये घेऊन येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई खूप लागलंय का, खूप दुखतंय का? तेव्हा निरूपा आता जोरजोरात ओरडत असते आणि म्हणू लागते, अगं मीरा माझा पाय खूप दुखतोय गं, कदाचित मला तर वाटतंय पायच मोडलाय, मी हलू शकत नाही, काहीच करू शकत नाही, काय करू मी आता? अरे बापरे, मला हलता येणार नाही, उठता येणार नाही, मी काय करू? तेव्हा लगेच आता मीरा निरूपाचे पाय चेपावू लागते. सासूबाई तुम्हाला बरं वाटतंय का, मी काही औषध वगैरे लावून देऊ का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, तू असेच पाय चेपत राहा, असं चेपवलं ना की बरं वाटतं गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासू मला, मला ऑर्डर देण्यासाठी लवकरात लवकर जायचं आहे हो, तेवढी ऑर्डर पोच करून येते आणि मग मी तुमचे हवे तर दिवसभर पाय चेपेन, पण प्लीज मला जाऊ द्या ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मी इथे पार जीवे मरणाशी खेळते आणि तुला बाहेर जायचं आहे, अगं इथे तुझ्या सासूला एवढं लागलं त्याचं काहीच नाही का? त्याच वेळेस आता इकडे मीराला काय करावं काही सुचत नाही. मीरा पटकन आता सत्याला फोन लावते. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय झालं? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, ओ सासूबाई घरात पडलाय, त्यांचा पाय मोडलाय हो, त्यांना चालता येत नाही, उठता येत नाही आणि मला काही करून अर्जंट ही ऑर्डर पोहोचवावीच लागेल. तिकडे कार्यक्रमाची ऑर्डर घेतली, पण जर मी वेळेवर नाही पोहोचवली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आता मात्र त्या क्षणाला सत्याला निरूपाचा डाव लक्षात येतो. सत्या आता लगेच या निरूपाला धडा शिकवण्यासाठी आता सत्यागिरी दाखवण्यासाठी तयार झालेला असतो. सत्या आता एकदम गुंडासारखा तोंड पॅक करून आता हळूच घरात घुसतो. आता सत्याच्या हातात चाकू असतो. निरूपा मस्त बेडवरती झोपलेली असते. तिच्या शेजारी धूमकेतू आता बसून बसून कंटाळलेली असते. आता मात्र सत्या हळूच निरूपाजवळ येतो आणि लगेच निरूपाच्या गळ्याला चाकू लावत म्हणू लागतो, निरूपा तुझा खेळ खलास, आता मी तुला सोडणार नाही, आता तुझा मर्डर झालाच म्हणून समज. त्याच वेळेस निरूपा जोरात ओरडते आणि पटकन लगेच आता रूममध्ये इकडून तिकडे पळू लागते. मीरा पटकन आता लगेच लाईट चालू करते. त्याच वेळेस आता आपलं तोंड बांधलेलं असतं ना ते सत्या काढून टाकतो आणि लागतो, धूमकेतू बघ या बाईचा खरा चेहरा, तुला घराबाहेर पडू द्यायचं नाही, तुझी ऑर्डर वेळेवरती पोचू नये म्हणून हे सगळं नाटक करत होती पाय मोडल्याचं, बघ बघ तुझ्या सासूला, तिच्या पायाला काहीही लागलेलं नाहीये धूमकेतू. अगं धूमकेतू तू माणसं ओळखायला शिक, ही निरूपा तुला फसवते, खोटं बोलते आणि तुला पैसे कमवण्यापासून थांबवते. आता मात्र निरूपाची तर बोलती बंद झालेली असते, कारण सत्याने तिचं नाटक उघडं पाडलेलं असतं ना. आता मात्र सत्या निरूपाकडे रागानेच बघू लागतो. सत्या आता निरूपाच्या नाकावर टिचून धूमकेतूला कसा बिझनेस उभा करून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.